प्राणघातक हल्ला झालेला आहे. साहेबांनी सांगितलं की बाकी लवकर लवकर तपास करा आणि त्या तपास पण त्या मार्गाने फास्ट चालू आहे. त्यांनी एक संशयित आरोपी पण पकडलेला आहे. बाकीचे पण आरोपी लवकरात लवकर साहेब पकडतील हे मला साहेबावर विश्वास आहे आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंटवर. आणि हे जे प्रकरण तुमच्या
वैद्यकीय मदत कक्षाचे बीड जिल्हा प्रमुख विलास मस्के यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि एकनाथ शिंदे जे की उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांचे विश्वासू असलेले बाजीराव चव्हाण साहेब आज पोलीस अधीक्षकांच्या भेटीसाठी या हल्ल्यासंदर्भामध्ये आले होते. काय नेमकं पोलीस अधीक्षकाकडून यांना माहिती देण्यात आली, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. भैया, मला सांगा, तुमचे विश्वासू कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदेचे एकनिष्ठतेने काम करणारे विलास मस्के यांच्यावर हल्ला झालेला आहे. आज तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली, काय नेमकं आधी पोलीस अधीक्षकांनी तुम्हाला सांगितलं?
नाही, मागच्या परवाच्या दिवशीच एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि SP साहेबांचं बोलणं झालं या संदर्भामध्ये आणि त्याच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. साहेबांनी सांगितलं की बाकी लवकर लवकर तपास करा आणि त्या तपास पण त्या मार्गाने फास्ट चालू आहे. त्यांनी एक संशयित आरोपी पण पकडलेला आहे. बाकीचे पण आरोपी लवकरात लवकर साहेब पकडतील हे मला साहेबावर विश्वास आहे आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंटवर. आणि हे जे प्रकरण तुमच्या मीडियामार्फत जे साहेबापर्यंत पोहोचलं आणि आपली बीडची मीडिया आणि पोलीस डिपार्टमेंट हे खरंच चांगलं काम करत आहेत आणि अशा ज्या गोष्टीवर जे न्याय मिळतो लोकांना, हे मीडिया आणि पोलिसांमुळं आपल्याला बीडमधून न्याय मिळत आहे.
नेमकं हल्लेखोरांनी सुपारी घेऊन हा हल्ला केल्याची चर्चा कुठं ना कुठं आहे या सगळ्या संदर्भामध्ये.
हे अनेक तर असं मला पोलीस डिपार्टमेंटकडून काही माहिती ही मिळाली नाही, पण माहिती ज्यावेळेस मिळेल मी त्यावेळेस तुम्हाला नक्की सांगेल.
आता जो हल्ल्यामध्ये अटक आहे तो आरोपी देखील तुमचाच कार्यकर्ता होता आणि ज्याच्यावर हल्ला झाला आहे हा देखील कार्यकर्ता तुमचाच आहे अशी चर्चा कुठं ना कुठं आहे.
हो, ते दोघं पण माझ्यासोबतच आहेत आणि पहिले 1.5 वर्षापूर्वी तो माझ्यासोबत होता, त्याला 1.5 वर्षापासून तो माझ्यासोबत आता नाही आहे आता.
हा जो हल्ला घडला आहे नेमकं कुठल्या वादातून घडला आहे, वैयक्तिक आहे किंवा राजकीय आहे किंवा हा जो विलास मस्के जे होते हे सगळं तुमचं बीडमधलं काम बघायचे, कुठं ना कुठं तुम्हाला अडवण्यासाठीच हा हल्ला त्यांच्यावर झाला असावा अशी देखील चर्चा आहे.
नाही नाही नाही, असं काय नाही, आम्हाला एवढं अडवण्या एवढं आता आपण हे राहिलेलो नाहीत, पण ह्याचं आम्ही प्रत्युत्तर देणारच आहोत. डिपार्टमेंटच्या मार्फत सगळ्या गोष्टी चालल्या आहोत आम्ही आणि कोणाला आम्ही घाबरणारे नाहीत. वेळ आल्यावर तुम्हाला कळेल परत.
आता नेमकं पोलीस अधीक्षकांनी कशा पद्धतीचं आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे आणि कशा पद्धतीची कारवाई होणार?
नाही, पोलीस SP साहेबांनी आश्वासन आहे. SP साहेब खरंच खूप चांगलं काम करत आहात आणि SP साहेबावर माझा पूर्ण विश्वास आहे, पोलीस डिपार्टमेंटवर पण विश्वास आहे, ते लवकरात लवकर त्याचा छडा लावतील.
बघू शकतो आपण विलास मस्के जे की ज्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ल्याची इत्यंभूत माहिती घेण्यासाठी शिवसेनेचे युवा नेते बाजीराव भैया चव्हाण यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या हल्ल्यासंदर्भामध्ये सखोल माहिती जी आहे ते संकलित केलेली आहे. उद्धव मोरे, बीड.